नागपुरात पाच पावली परिसरातील पातुरकर आणि बोबडे कुटुंबियाच्या घरात थरारक रहस्यमय घटना 21 जून 2021ला घडली आणि या घटनामुळे तपासा यंत्रणेपुढे भले मोठे प्रश्न उभे राहिले होते. योगायोग असा की पोलिसांना आरोपी आणि आलोकची मेहुणी अमितच्या मोबाईलमध्ये 27 मिनिट आणि 16 सेकंदाची एक ऑडिओ क्लिप सापडली. नागपुरात हत्याकांडाच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं या संदर्भात पोलिसांना काहीच धागादोरा सापडत नव्हता. मात्र सुदैवाने या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून पोलिसांना भयावह हत्याकांडाच्या संदर्भात आपले धागेदोरे हाती लागले होते आणि पोलिसांना त्या ऑडिओ क्लिपच्या आधारे त्या दिवशी आरोपी आलोक आणि त्यांची मेहुणी अमिषा यांच्या दरम्यान नेमके काय घडले यांची माहिती तर मिळालीच आहे होती आणि अजून सोबत ऑडिओ क्लिपमध्ये काही तपशीलच्या आधारे मिळालेल्या संकेतानुसार पोलिसांनी आता त्यावेळेस मृताची DNA चाचणी करण्याचा निर्णय घेणे शक्य झाले होते. नागपुराच्या पाच पावली परिसरात बागल आखाड्याजवळ 21 जूनला घडलेल्या भयानक आणि हत्याकांडाचा सर्व रहस्य एका 27 मिनिट 16 सेकंदाच्या ऑडिओ क्लिपमध्ये दडले असून ती ऑडिओ क्लिप पोलिसांना मिळाली होती. त्या हत्याकांडामागच्या खऱ्या कारणाची सुरुवात आहे आठवड्यापूर्वी सुरू झाली होती आणि पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार प्रमाणे आरोपी आलोक आणि त्यांची मेहुणी अमिषा या दोघांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सतत वाद सुरू होता. माझा जिजा आलोक मला मारहाण करतो आणि मानसिक आणि शारीरिक त्रास देतो अशा आशयांची एक तक्रार अमिषाने नागपूरच्या तहसील पोलीस स्टेशनमध्ये 24 एप्रिल 2021 रोजी दिली होती. त्यानंतर काही दिवसातच पाच पावली परिसरात पातुरकर आणि बोबडे कुटुंबियाच्या घरात थरारक हत्याकांड घडलं. आलोक मातुरकर नावाच्या 40 वर्षीय टेलरने आपल्या सासू आणि मेहुणीची हत्या केल्यानंतर स्वतःच्या संपूर्ण कुटुंबालाही संपवले आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनेच्या दिवशी नेमकं काय घडलं आणि या संदर्भात पोलिसांसमोर मोठा प्रश्नचिन्ह होता. परंतु ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून पोलिसांना या भयावह हत्याकांडाच्या संदर्भात महत्त्वाचे धागेदोरे हाती लागले आहे आणि अमिषाच्या मोबाईलमध्ये 27 मिनिट 16 सेकंद ऑडिओ क्लिप सापडली आणि ऑडिओ क्लिप घटनेच्या दिवशीच रेकॉर्ड करण्यात आली होती. 27 मिनिटाच्या ऑडिओ क्लिपमध्ये अमिषा आणि तिची आई लक्ष्मीबाई यांच्या हत्येचा घटनाक्रम रेकॉर्ड झाला होता आणि पोलिसांचा तो मोठा पुरावा बनला होता. 27 मिनिटांनंतर कदाचित आलोकने अमिषाचा फोन स्विच ऑफ करून त्यातील सिम काढून घेतल्यानंतर ती ऑडिओ क्लिप बंद पडते आणि पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार सर्व घटनाक्रमांना आलोक स्वतःच्या घरी पोहोचलो आणि त्या त्या ठिकाणी स्वतःला स्वतःची पत्नी विजया यांचा गळा चिरून हत्या करतो. पत्नी वडील आपल्या आईला मारत आहे हे शेजारी लपलेले झोपलेल्या 14 वर्षीय मुलीच्या लक्षात आल्याने ती वडिलाला विरोध करायला उभी राहते. त्यामुळे संतापाच्या भरात आलोक तिच्या डोक्यावर आणि गळ्यावर प्रहार करून तिची हत्या करतो.
आणि काही मिनिटांनंतर कुटुंबात एकटेच वाटलेली 12 वर्षीय शाहील आणि स्वतःची मुलगी ही झोपेत असताना उशीने तोंड दाबून हत्या करतो. संपूर्ण कुटुंबाला संपवण्यानंतर पहाटेच्या सुमारास आलोक आणि खोलीमध्ये पंख्याला साडी बांधून स्वतः गळफास घेतो आणि आत्महत्या करतो. सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सुरुवातीच्या 2-3 मिनिटांमध्ये दोघांनी औपचारिक बोलणं होते आणि दोघांच्या हसण्याचा आवाज येत होता. मात्र त्यानंतर बराच वेळ ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्ट आवाज येत नाही आणि त्यानंतर काही वेळानं आलोक संतापाच्या भरात शिव्या देऊ लागतो. त्यानंतर आलोकने चाकूने केलेले वारामध्ये मुळे अमिषाचा किंचाळण्याचा आवाज येतो आणि 8व्या मिनिटाच्या जवळपास अमिषाचे तडफडणे आणि जखमी अवस्थेत जोरजोरात श्वास घेण्याचा आवाज येतो. ऑडिओ क्लिपमध्ये याच ठिकाणी आलोक अमिषाला उद्देशून ती मारत का नाही असंही बोलताना ऐकू येतो. त्यानंतर पुन्हा काही वेळांसाठी ऑडिओ क्लिपमध्ये शांतता पसरते. थोड्या वेळाने नळाच्या पाण्या वाहण्याचा आवाज येतो. कदाचित आलोक अमिषाला मारल्यानंतर चाकू पाण्याने धुत असावा. 17व्या मिनिटाच्या जवळपास अचानक आलोकने सासू आणि लक्ष्मीबाई यांचा ऑडिओ क्लिपमध्ये येतो आणि कदाचित त्या वेळेपर्यंत आलोकच्या घरात आपल्या घरी परतलेल्या असाव्यात आणि घरात आलोकने अमिषाची हत्या केली हे पाहून जोरजोरात ओरडतात. जावई तुम्ही हे काय केले असा प्रश्न विचारतात. प्रत्युत्तराने लोक आलोक तुम्ही रडू नका, गप्प राहा, बाहेर ऐकू जाईल असं बोलून त्यांना शांत करतो. मात्र समोर रक्ताच्या थारोळ्यात मूर्तीचा मृतदेह पाहून लक्ष्मीबाई शांत राहत नाही आणि अचानक आलोक त्यांच्यावर चाकूने वार करत तिला गळा चिरून हत्या करतो. ऑडिओ क्लिपमध्ये बराच वेळ लक्ष्मीबाई यांच्यातर्फे तडफडण्याचा आणि जोरजोरात श्वास घेण्याचा आवाजही रेकॉर्ड झाला होता. परी आणि आलोकची DNA test. 14 वर्षाची मुलगी परी ही आपलीच मुलगी नाही असे त्याला वारंवार वाटत होते आणि याच कारणामुळे त्याने परीला अत्यंत क्रूरपणे ठार केले असावेत अशी शक्यता आहे. मुलगा साहिलला ही उशीने तोंड दाबून ठार केले, परंतु परीचे हातपाय बांधून दोरीने बांधले आणि तिचे डोके हातोडीने ठेचले. यामुळे परी आणि आलोकची DNA test करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. आणि आलोकच्या मोबाईलमध्ये 2 GB blue film सापडण्याने तो मानसिक विकृत होता असा अंदाज बांधण्यात आला. तसेच त्यांच्या यूट्यूब सर्च हिस्ट्रीमध्ये हत्याकांडास संबंधित असलेले व्हिडिओ सर्च केल्याने पुरावे आहेत. तो मोबाईल लोकेशन कसे काढतात आणि याचाही व्हिडिओ अभ्यास केला होता. एकंदरीत असे रहस्यमय गूढ पोलिसांना उकलण्यात यश आले होते असले तरी आरोपीने स्वतःला संपवण्याची पुढे काही कारवाई करता आली नाही.